आपल्या महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आणि घड्याळ चिन्ह असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार सध्या ऍक्शन मोडवर आलेले आहेत आणि त्यांच्या भाषणाचं एकंदर मी विश्लेषण करणार आहे. त्यांच्या भाषणामध्ये सगळ्यांसाठी काही ना काही आहे, परंतु शेतकऱ्याला वगळण्यात येतंय. शेतकऱ्याला फक्त एक चॉकलेट दिलं गेलेलं आहे. चला सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की सध्या गुलाबी गुलाबी झालेले आहेत अजितदादा पवार. त्यांची गाडी गुलाबी, त्यांचं बॅनर गुलाबी, त्यांचं जॅकेट गुलाबी, त्यांची थीम गुलाबी आणि त्यांना असं वाटतंय की गुलाबी कलरचा गुलाल आता आमच्याच अंगावर पडणार, परंतु तो शेतकऱ्याशिवाय पडू शकत नाही. तुमच्या अंगावर गुलाब पडावा ही माझी इच्छा आहे, महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे, परंतु जनतेची इच्छा ही सुद्धा आहे की तुम्ही त्या जनतेच्या मनातील कामं करावे. सध्या अजितदादांचं काय चाललंय किंवा सरकारचं काय चाललंय, प्रामुख्यानं आपण अजितदादांवर फोकस म्हणून हा व्हिडिओ करतो आहोत. तर त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ते महिलांना आव्हान करतायत, त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करतायत, त्यांना भावनिक करतायत, त्यांना सांगतायत की हे बघा तुमच्या खात्यामध्ये आता 3000 रुपये आलेत आणि पुढचे सुद्धा आता एक एक महिन्याला तुमच्या खात्यामध्ये 1500 प्रमाणे येणार आहेत आणि पुढचे 5 वर्ष तुमच्या खात्यात जर का महिन्याला 1500 हवे असतील तर आम्हाला निवडून द्या, अशा पद्धतीचं ते महिलांना आव्हान करतायत. लाडकी बहीण एक झालं. त्यानंतर ते जातायत SC ST कडं. त्या SC ST समुदायाला सांगतायत की संविधान धोक्यात नाहीये, संविधान धोक्यात आहे, अशा पद्धतीच्या वावड्या मध्यंतरी लोकांनी उठवल्या आणि त्यामुळं आम्हाला फटका बसला. तर मी असताना कुठलाच मायकालाल त्या ठिकाणी तुमच्या संविधानाला धक्का लागणार नाही किंवा मी लावू देणार नाही, अशा पद्धतीचं ते SC ST वर्गाला सुद्धा त्या ठिकाणी हे करतायत, एक वचन देतायत किंवा त्यांना आव्हान करतायत की तुम्ही तसल्या पद्धतीच्या भूलथापांना बळी पडू नका. त्यानंतर ते अल्पसंख्याकमध्ये असलेल्या मुस्लिम समाजाकडे जातायत, त्यांच्या वक्फ बोर्डाविषयी बोलतायत. आमचा एक त्या ठिकाणी प्रतिनिधी, खासदार प्रतिनिधी त्याच्यामध्ये असणार आहे, त्यामध्ये तुमच्या ज्या ज्या काय मागण्या आहेत तुमच्या हिताचं सगळं त्या ठिकाणी केल्या जाईल. मुस्लिमांना काही असं वाटत होतं की आम्हाला काय देशातून हाकलून लावलं जात आहे का, परंतु तुमचं सुद्धा हा देश आहे, हा ajit pawar तुमच्या पाठीशी आहे, हे सुद्धा ते करत आहेत. आदिवासी समाजाला सुद्धा ते ओंजारत आहेत, गोंजारत आहेत, सगळ्यांना घेऊन चालताना दिसत आहेत. आणि सगळ्यांना घेऊन चालताना दिसत असताना आम्ही तरुणांसाठी योजना आणली, आम्ही महिलांसाठी योजना आणली आणि या माध्यमातून ते शेतकऱ्यांसाठी बोलताना की मागचं वीज बिल माफ आणि पुढचं सुद्धा 5 वर्षाचं माफ, तुम्ही फक्त वीज वापरा आणि शेतामध्ये सिंचनाची कामं करा, अशा पद्धतीने अजितपवार बोलतात. आणि खरं आहे, त्यांचं मागचं माफ आणि पुढचं 5 वर्षासाठी माफ आहे, ते बरोबर आहे GR नुसार, काय वाद नाही त्याच्यामध्ये. परंतु शेतकऱ्याला काय हवंय ते तुम्ही बघायलाच तयार नाही, शेतकऱ्याला काय पाहिजे ते तुम्ही बघायलाच तयार नाही, ते तुम्ही ऐकायलाच तयार नाही, ती तुमची मानसिकताच नाही. अहो, शेतकरी सत्ता देणार आहे, शेतकरी सत्ता हिसकावणार आहे आणि शेतकरी सत्तेचा पत्ता जसा म्हटलं तसा फिरू शकतो. कारण की अनेकदा शेतकऱ्यांनी सरकार पाडलीत आणि आत्ताचं उदाहरण जर बघायला गेलं तर फुल मेजॉरिटीमध्ये येणारं सरकार शेतकऱ्यामुळे अल्पमतात आलेलं आहे केंद्रातलं बीजेपी सरकार.
त्यामुळे शेतकऱ्यांना तुम्ही गृहीत धरू नका. शेतकऱ्यांना कर्जमाफी ही त्याची नितांत गरज आहे. तुम्ही सगळ्यांना देताय, महिलांना देताय, आनंद आहे, द्या, स्वागत आहे. तुम्ही इतर वर्गाला देताय, स्वागत आहे. परंतु जो एका दाण्याचे हजार दाणे करतो, परंतु जो हमीभाव एक असताना त्या हमीभावाच्या आत जाऊन माल विकतोय, स्वतः कष्टात जगतोय, स्वतः कळ सोसतोय, स्वतः आर्थिक नुकसान करून घेतोय, त्याच्यासाठी सरकारची आणि सगळ्यांची जबाबदारी आहे की कोट्यावधी रुपये त्या ठिकाणी उद्योगपतींचे माफ होत असतील, इतर लोकांचे माफ होत असतील, तर शेतकऱ्यांनी काय घोडं मारले? वीज बिल माफीऐवजी आम्हाला कर्जमाफी हवी आहे. तुमचा त्या ठिकाणी पीक विमा हा गावातल्या 4, 5, 10, 15 लोकांना मिळतो, त्यांच्यासारखी कंडिशन बाकी लोकांची असते, त्यांना काहीच मिळत नाही. त्यानंतर तुमचं बाकीच्या ज्या योजना आहेत त्या सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. तुमच्या कृषी मंत्रालयामध्ये राष्ट्रवादीचेच आहेत कृषी मंत्री, त्यांच्या मंत्रालयामध्ये 300 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप होतो, त्याच्यावर सुद्धा काहीच बोलायला तयार नाही. तुम्ही आता हेक्टरी 5,000 रुपये देतो म्हणतायत, ते हेक्टरी 5,000 रुपये कृषी सहाय्यकडनं तुमचे फोटो लावून तुम्ही ते सगळं जमा करून घेतलंय, कधी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकणार आहात? शेतकऱ्याचं क्विंटल मागं नुकसान करायचं आणि त्याला हेक्टरी अनुदान द्यायचं हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही. आणि आता मी तुम्हाला सांगतो, जुलैमध्ये 19 लाख लिटर इतक्या पद्धतीचं खाद्यतेल आयात केलंय आणि मागच्या मे ते जुलैच्या दरम्यान या 2-3 महिन्यात आणि पुढचे 2-3 महिने जर पकडले तर 50 ते 75 लाख टनापर्यंत खाद्यतेल जर आयात होत असेल तर पुढच्या 2 महिन्यामध्ये येणाऱ्या सोयाबीनला भाव कसा मिळेल याचा प्रश्न अर्थमंत्री म्हणून अजित पवारांना पडायला नको का? आणि त्यांनी जसं आता भाव फरक म्हणजे भाव फरक नाही म्हणताना त्याला अर्थसहाय्य त्यांनी म्हटलेलं आहे, परंतु आमची मागणी आहे आणि आम्ही त्या संदर्भात आंदोलन सुद्धा उभं करतोय की शेतकऱ्यांना जो तुम्ही हमीभाव ठरवून दिलाय 4,892 रुपये सोयाबीनला हमीभाव आहे किंवा इतर मालांना जे काय हमीभाव ठरवून दिलेत त्या हमीभावाच्या आत जर का तो माल विकला जात असेल तर समजा 4,892 रुपये सोयाबीनला हमीभाव दिलेला आहे आणि 4,300 रुपये सोयाबीन मार्केटमध्ये विकला जात असेल तर पुढचा 500 ते 600 रुपये जो काय क्विंटल मागे शेतकऱ्याचा तोटा होतोय तो सरकारनं भाव फरक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यात टाकावा. अशा पद्धतीनं करू नये की हेक्टरी 5,000 रुपये XYZ. त्यामुळे या गोष्टीवर अजितदादा पवारांनी लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांना जर का महाराष्ट्राची सत्ता हवी असेल तर त्यांना शेतकऱ्याच्या मनाची सत्ता त्या ठिकाणी आधी काबीज करावं लागेल, शेतकऱ्याच्या मनावर अधिराज्य गाजवावं लागेल आणि शेतकऱ्याच्या मनावर अधिराज्य गाजवायचं असेल तर त्याच्या शेतमालाला भाव फरक योजना लागू करा आणि त्याचा शेतमाल तो तोट्यात विकतोय, तो आतापर्यंत कर्जबाजारी झालाय, त्याला कर्जमाफीची घोषणा करा, त्या ठिकाणी तुमचं सगळं व्यवस्थित होईल. मी कुठल्या पक्षाचा नाही, मी शेतकऱ्याचा आहे, शेतकऱ्याची बाजू मांडत राहतो. तुम्ही जर काही चांगलं केलं त्याचं कौतुक सुद्धा करतो, परंतु सध्या तुम्ही शेतकऱ्याला गृहीत धरताय, शेतकऱ्याला गृहीत धरायचं पाप तुम्ही करू नका. आणि ज्या पद्धतीनं मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना आणली आणि लाडकी बहीण योजना आणायच्या आधी त्या ठिकाणी सुद्धा एक बंडखोरी झाली होती, ज्योतिरादित्य सिंधिया आणि काही त्यांच्यासह आमदार फुटले होते, कमलनाथ यांचं सरकार पडलं होतं. त्यानंतर विजय आपले सध्याचे कृषी मंत्री असलेले शिवराज सिंग चौहान यांचं सरकार आलं, त्यानंतर त्यांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आणि परत सरकार रिटर्न झालं, परंतु ते महाराष्ट्रात होईल असं नाही, कारण की महाराष्ट्रातली महिला या ठिकाणी जिजाऊंची वारस आहे, ती या ठिकाणी सावित्रीबाईची वारस आहे, ती कोणाचं लांगुल चालन करणारी नाही, ती स्वाभिमानी स्त्री आहे आणि तिचा नवरा अर्थात शेतकरी या संकटात असताना तुमच्या लाडले बहीण योजनेला ती भुलणार नाही. म्हणून तुम्हाला कर्जमाफी त्या ठिकाणी करावी लागेल. आणि सेनापती बापटांच्या मला ओळी आठवतात, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीरवैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार भारताचा. हा महाराष्ट्र देशाला दिशा देणारा आहे. त्यामुळं मध्य प्रदेशमध्ये घडलं ते महाराष्ट्रात घडणार नाही. महाराष्ट्र हा सतसत विवेक बुद्धीनं विचार करणारा आहे. हा साधू संतांचा महाराष्ट्र, हा समाज सुधारकांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळं राज्यकर्त्यांनी शेतकऱ्याला गृहीत धरू नये, परिणाम उलट होतील हे तुम्ही लक्षात घ्यावं. तुमचं मत काय कमेंट्समध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, शेतीमाती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.